आज आपण बघतोय trending उखाणे. नको मोती नको चंद्रहार, रावांचं नाव हाच माझा खरा अलंकार. आज आपण trending उखाणे बघतोय नवीन नवीन. पुढचा उखाणा बघूया. आत जाते बाहेर जाते, आत जाते बाहेर जाते, दुपारचा वाजला एक, म्हणजे दुपारचे वाजले एक, रावांचं नाव घेते यांची मी लेक. म्हणजे माहेरचं लोकांचं नाव तिथे टाकून तुम्ही तो हा उखाणा घेऊ शकता. समुद्राला आली भरती, बरं का, समुद्राला आली भरती, नदीला आला पूर, रावांच्यासाठी मी माहेर केले दूर. माहेरून निघताना हा उखाणासुद्धा खूप छान आहे. मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, मी होते मळ्यात चंद्र होता तळ्यात, रावांच्या नावाने मंगळसूत्र बांधले गळ्यात. चोहोकडे लावल्या चार समया, चोहोकडे लावल्या चार समया, मध्ये पसरले आसन, राव बसले पूजेला, लक्ष्मी झाली प्रसन्न. तर हा पण खूप छान आहे. पूजे सत्यनारायणची पूजा वगैरे तुम्ही बसता पूजेला त्यावेळेसुद्धा हा उखाणा घेऊ शकता. माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा. माझा नमस्कार फुकाचा, तुमचा आशीर्वाद लाख मोलाचा, रावांचं नाव घेते संसार हो सुखाचा. हा हा सुद्धा गृहप्रवेश करताना सुद्धा हा उखाणा चांगला आहे. हा हा उखाणा तुम्ही घेऊ शकता. पुढचा उखाणा बघूया. पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, बरं का, पाण्याच्या हंड्यावर फुलाचं झाकण, रावांच्या हातात सोन्याचा झाकण. कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, कमळात उभी लक्ष्मी मोरावरती सरस्वती, रावांचं नाव घेते खरी मी भाग्यवती. असं छान लाजाळू उखाणा आहे हा. पुढचा उखाणा बघूया. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, बरं का, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, तुमचे आशीर्वाद असू देत, रावांची किती पसरो कीर्ती जगात. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, रावांच्या जीवावर मी राहते मानाने. खूप सन्मानिक उखाणा आहे हा. पुढचा उखाणा. राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा, राजवरखी बांगडी मागे पुढे केरवा, रावांच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. ज्यांच्याकडे हिरवा शालू असेल तर हा उखाणा खूप उत्तम आहे त्यांच्यासाठी, त्यांनी हा नक्कीच उखाणा घ्यावा. पुढचा उखाणा बघूया. नवे घर नवे लोक, नवे घर नवे लोक, नव नवी नाती. म्हणजे जेव्हा नवरी हे कर नवीन घरात येते तेव्हा संसार होईल मस्त, राव असती सोबती. पुढचा उखाणा बघूया. माहेरी साठवले मायेची मोती, माहेरी साठवले मायेची मोती, रावांचं नाव घेऊन जोडते नवी नाती. जेव्हा नवरी नवीन नवीन नवरी असते तेव्हा सासरी वगैरे येते तेव्हा हे हा उखाणा खूप छान आहे. कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, कन्या होते माहेरी आता सून झाले सासरी, रावांसारखे पती मिळाले भाग्यवान मी खरी. सासरी जाताना हा उखाणा. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान, रावांसोबत मी संसार करी छान. हा उखाणा व वडा वडपौर्णिमानिमित्त घेतला आहे. तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच याला लाईक शेअर करायला. हे trending उखाणे तुम्हाला कसे वाटते प्लीज लाईक शेअर आणि subscribe. Thank you very much.